आमच्या एन एस एस थ्रू आणि विद्यापीठा थ्रू आम्हाला वारी करायला एक चान्स भेटणार आहे. आम्ही लगेच बॅकपॅक करून निघालो.
अ, काल जसं आम्ही सांगितलं की पोलीस मित्रासाठी गेलो होतो, तेव्हा पोलिसांचं पहिलं वाक्य होतं की आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही, आपली फौज आलेली आहे म्हणून.
कालचं जे रिंगण होतं ते अविस्मरणीय आहे. म्हणजे ते बघूनच असं आमच्या डोळ्यात असं पाणी आलं होतं की पूर्ण म्हणजे असं घाईवर असं म्हणजे आल्याचं काय तर सार्थक झालं किंवा जीवनाचं सार्थक झालं असंच वाटलं होतं ते रिंगण बघून.
तिच्या डोई तुळशी वृंदावन, तीच सांगे संतांची थोर वचन, तिच्याच हाती व्यवस्थापन, तीच उभी करण्या रक्षण. आषाढी पायी वारी सोहळा तिच्या नजरेतून सांगणारी दैनिक प्रभातची विशेष मालिका पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत वारी तिचा आनंद सोहळा. प्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers. समाजातील अनिष्ट रूढी परंपरांवर आपल्या थोर संतांनी घाव घातले. यामुळेच आषाढी पायी वारी सोहळा अनेक सकारात्मक मूल्य रुजवणारा ठरतो. वारीच्या वाटेवर आजही समाज प्रबोधनाचं हे व्रत अविरत सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतं. अनेक संस्था, संघटना, व्यक्ती आपापल्या परीने यासाठी प्रयत्न करतात.
असाच सकारात्मक संदेश देण्याचं काम एन एस एस अर्थात राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींची दिंडी करते. गेल्या एकवीस वर्षांपासून जनजागृतीचे काम करणाऱ्या या एन एस एसच्या दिंडीमध्ये विद्यार्थिनी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत.
डी वाय पाटील महाविद्यालयाची शिवांजली जाधव, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाची तबस्सुम शेख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या ऐश्वर्या भागवत आणि सुकन्या तांदळे, सर परशुराम भाऊ महाविद्यालयाची संस्कृती कुंभार यांसह सहभागी तेहतीस विद्यार्थिनी पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करत आपली सामाजिक जबाबदारी पार पाडतायत.
या दिंडीत सहभागी झालेल्या विद्यार्थिनी समाजाला व्यसनमुक्ती आणि तणावमुक्तीचा संदेश तसेच आजच्या युगाच्या समस्यांवर पथनाट्य भारुडातून चपखल भाष्य करतायत.
वारी तिचा आनंद सोहळा मालिकेच्या आजच्या भागात एन एस एसच्या विद्यार्थिनींची कहाणी.
Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
कोणतं कॉलेज आणि कुठून आल्यात आपण?
मी doctor D Y Patil A C S women's कॉलेजमधून आली आहे. हे कॉलेज पिंपरीमध्ये आहे. मी S Y T Y B कॉममध्ये आता चालली आहे आणि माझं नाव सुप्रिया वालदे.
यावर्षी पहिल्यांदाच आले की मागच्या वर्षी आले?
नाही, हे वारीचं माझं दुसरं वर्ष आहे आणि वारी मी दुसऱ्यांदा करत आहे एन एस एस थ्रू.
कसं करता तुम्ही, काय काय करता वारीमध्ये?
वारीमध्ये आम्ही स्वच्छता करतो आणि आता आहेत ना आमचा जो विषय आहे आत्ताच्या ह्या वर्षीचा, जो तणावमुक्त आणि व्यसनमुक्त, म्हणजे आम्ही वारकऱ्यांना पथनाट्यत्व म्हणजे पथनाट्यद्वारे ना आम्ही इथना सांगण्याचा प्रयत्न करतो की आपण सर्वांनी इथना वारी व्यसनमुक्त आणि तणावमुक्त केली पाहिजे.
आणि स्वच्छता जसं की पालखी तळ वि आणि विविध म्हणजे कॉलेजमध्ये आम्ही जिथे स्टे करतो तिथं स्वच्छता करणं, अशा ठिकाणी आम्ही हे करतो.
कशी होते तुमची निवड या सोहळ्यासाठी?
निवड तर आमची जर म्हटलं तर वारी एन एस एसमध्ये आम्ही किती काम केलं, किती करत आलो, ह्या थ्रूच आमची निवड होते.
ताई, कोणत्या कॉलेजमधून आले आपण?
मी doctor D Y Patil college पिंपरीमधून आलेले आहे. माझं नाव शिवांजली दशरथ जाधव आहे.
बरं, काय वारी सोहळा कसा सुरू आहे, काय काय केलं आतापर्यंत?
खरं तर वारी सोहळा म्हणलं की एक अशी वेगळीच ऊर्जा आपल्यामध्ये येते आणि जसं कळालं की आमच्या एन एस एस थ्रू आणि विद्यापीठा थ्रू आम्हाला वारी करायला एक चान्स भेटणार आहे, आम्ही लगेच बॅकपॅक करून निघालो, कारण की हा एक वेगळा अनुभव आहे. त्याच्यामध्ये आम्हाला वेगवेगळे लोक भेटतात, वारकऱ्यांकडून काय वेगवेगळे त्यांचे एक्सपिरियन्स असेल ते अनुभवायला भेटतं. स्वतः आम्ही तिथे जाऊन सगळे गोष्टी अनुभवतो, जसं की समाज आरती असेल, रिंगण असेल, अजून बऱ्याच काही गोष्टी अजून अनुभवायच्या राहिलेल्या आहेत. तसं वारी हा खूप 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 छान चाललेला आहे अजून पण.
बरं मॅडम, आपण संघनायिका म्हणून सहभागी झालात, काय सांगाल वारीबद्दल, एन एस एस बद्दल?
अ, मी अ, प्रथमतःच या वारीमध्ये सहभागी झालेले. या महाराष्ट्राला संतांची एक थोर परंपरा लाभलेली आहे, ज्या संतांनी संत साहित्यातून समाजाचं प्रबोधन केलेलं आहे. ते अ, वाचून अ, जे आचरणात आम्ही आणतो त्यापेक्षा ते प्रत्यक्षात अनुभवणं हा खूप मोठा आणि खूप वेगळा अनुभव आहे. अ, ही वारी मला वाटतं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं हे एकविसावं वर्ष आहे आणि प्रत्येक वर्षी वेगवेगळी थीम घेऊन ही वारी पंढरपूरपर्यंत जात असते. त्याच्यामध्ये व्यसनमुक्त असेल, तणावमुक्ती असेल, स्वच्छता, निर्मल वारी किंवा बेटी अ, बचाव पे बेटी पढाव, अ, वृक्षारोपण, हे सगळं खरं म्हणजे अ, जल वाचवणं, हे असे वेगवेगळ्या थीम घेऊन खरं म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ अ, हे नेहमीच वारी काढत असतं. आणि ज्या ज्या ठिकाणी हे पालखी तळ असतात त्या त्या ठिकाणी पालख्या पुढं गेल्याच्या नंतर आमची ही मुलं त्या ठिकाणी जाऊन स्वच्छता करत असतात.
या वर्षीची काय थीम आहे?
या वर्षीची स्वच्छ वारी, स्वस्त वारी, निर्मल वारी ही थीम आम्ही घेऊन आलेलो आहे.
तुम्ही घेता पथनाट्यामध्ये सहभाग?
हो.
कोणते कोणते पथनाट्य आहेत?
व्यसन व्यसनमुक्ती ही काळाची गरज, परत व्यसन करू नका. आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे सात टीम केलेले आहेत. प्रत्येक टीमचं वेगवेगळं पथनाट्य आहे. मी जे पथनाट्य करते, माझ्या पथनाट्याचा विषय व्यसनमुक्ती ही काळाची गरज.
बरं, त्यातून काय सांगितलं जातं?
व्यसन करू नका, व्यसनाचे किती दुष्परिणाम आहेत, व्यसन केल्यामुळे अनेकांचे संसार बुडालेले आहेत. किंवा प्रत शेतकरी बघतो, शेतकरी काय करतो, व्यसन करतो, एवढं शे शेतामध्ये कमवतो आणि शेवटी काय होतं, व्यसन केल्यामुळे सगळं तो बरबाद होतो.
लोकांवर होतो का परिणाम पथनाट्याचा?
हो, खूप जणांवर होतो. म्हणजे आमचं फक्त पथनाट्यातून आम्ही संदेश देण्याचा प्रयत्न करतोच, पण त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण निर्माण करतो. आता आम्ही कित्येक ठिकाणी पथनाट्य केली, पेट्रोल पंपावर केलं, निरास्थान त्या ठिकाणी केलं. अगदी महिलांनी आम्हाला येऊन आमच्या पाठीवर थाप दिली की तुमच्या पथनाट्यामुळे आम्हाला एक वेगळी ऊर्जा मिळते आहे, आमचं कौतुक केलं.
तुम्ही कशी करता सेवा वारकऱ्यांची?
वारकऱ्यांची सेवा म्हणजे आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आम्ही वारकऱ्यांशी संवाद साधतो, त्यांच्याशी जवळीक निर्माण करतो, त्यांच्या काही अडीअडचणी आहेत ते जाणून घेतो आणि त्यांना उत्सुकता असते की हे मुलं कुठून आले आहेत, काय आले आहेत, मग आमची माहिती देतो आणि समाज प्रबोधन करतो पथनाट्याद्वारे. तर आमच्या पथनाट्य सात टीम जसं तिने सांगितलं तसं आमच्या टीमचं तणावमुक्त आणि व्यसनमुक्त आणि त्यावरील फायदे तोटे हा आमचा विषय आहे. त्यामध्ये आम्ही स सांगितलं आहे की तणाव कशामुळे येतो किंवा व्यसन लोक कशामुळे करतात आणि त्यावरती आपण काय उपाय केले पाहिजेत ते आम्ही लोकांना सांगतो.
पथनाट्य सोडून अजून वारकऱ्यांची काय मदत करता तुम्ही?
अ, पथनाट्य सोडून अजून वारकऱ्यांची मदत आम्ही अशा पद्धतीने केली की काल आम्ही पोलीस मित्र म्हणून तिथं अ, पालखी सोहळ्यासोबत तिथं उपस्थित होतो आणि अ, पोलिसांना स म्हणजे सहकार्य केलं आम्ही आणि वारकऱ्यांना काही त्रास होणार नाही का दिंडीमध्ये सगळी धक्काबुक्की चाललेली असते आणि काही लोक म्हणजे अ, पालखीचं दर्शन घ्यायला इतके उतावळे असतात की ते समोरच्यांना बघत पण नाही. सो त्यांना तिथं मदत करणं, लहान लहान मुलं इकडं तिकडं पडत असतात, सो त्या प्रकारे आम्ही वारकऱ्यांची काल मदत केली.
दीदी, कसा चाललाय वारी सोहळा?
वारी सोहळा खूप छान चाललेला आहे. वारीमध्ये मी पहिल्यांदाच आली आहे. हा अनुभव माझ्यासाठी खूप नवीन आहे. नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळत आहेत इथे येऊन. अ, काल जसं आम्ही सांगितलं की पोलीस मित्रासाठी गेलो होतो, तेव्हा पोलिसांचं पहिलं वाक्य होतं की आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही, आपली फौज आलेली आहे म्हणून. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरती पण एक थोडं हे रिलॅक्सेशन होतं की आता आपली टीम आलेली आहे, आपल्याला जास्त तणाव येणार नाही, आपल्याला मदत करण्यासाठी आलेत. तर ह्या सगळ्या गोष्टी ऐकून खूप छान वाटतंय, खूप छान अनुभव येतोय वारीमध्ये.
आठवणीत राहण्यासारखा असा कोणता क्षण घडला का वारीमध्ये की कायम आठवणीत राहील?
हो हो, म्हणजे कालचं जे रिंगण होतं ते अविस्मरणीय आहे.
काय घडलं?
म्हणजे ते बघूनच असं आमच्या डोळ्यात असं पाणी आलं होतं की पूर्ण म्हणजे असं गहिवर असं म्हणजे आल्याचं काय तर सार्थक झालं किंवा जीवनाचं सार्थक झालं असंच वाटलं होतं ते रिंगण बघून. आणि गर्दी तर खूप होती, पण तरी त्यातून पण मार्ग काढून आम्हाला ते रिंगण बघायला भेटलं, हेच खूप मोठं भाग्य होतं. आणि समाज आरती जी बघितली ते पण खूप मोठं भाग्य होतं आमचं.
वारकरी चुकले त्यांना त्यांच्या ठिकाणापर्यंत पोहोचवण्याचा असे काही घडतात का प्रसंग?
हो, घडतात.
पोहोचवलं कधी तुम्ही एखाद्या वारकऱ्याला?
वारकऱ्यांमध्ये म्हणजे लहान लहान मुलं असतात जे की चुकतात जास्त करून. कालचाच एक प्रसंग म्हणजे जे दोर धरलेला होता, ते दोर धरताना ते एका लहान मुलाच्या गळ्याला लागला होता. त्यानंतर त्या मुलाला बाजूला काढून पाठीमागं नेऊन ठेवलं, त्या त्याच्या आईजवळ दिलं. असेच बरेच मुलं भटकत असतात. मग काल म्हणजे चालताना पण दोन मुलं होते, त्यांना पण पुढे पुढे करून बाजूला बाहेर काढलं.
वारीच्या वाटेवर चालताना जीवन समृद्ध करणारे असे जिव्हाळ्याचे अनेक अनुभव येत असतात.
भेटूयात प्रभातच्या वारी तिचा आनंद सोहळा या विशेष व्हिडिओ मालिकेतून तिच्या एका नव्या कहाणीसह.